दिनांक 12 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मभूमी महू अध्यक्ष तथा अखिल भारतीय भिक्खू संघाचे अतिरिक्त सचिव, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष भदंत प्रा.डॉ. सुमेधबोधि महाथेरो यांचे दीर्घ आजाराने निधन झाले. वटफळी येथील महाबोधी बुद्ध विहाराच्या प्रांगणात त्यांच्यावर शोकाकुल वातावरणात भिक्खू संघ व हजारो बौद्ध उपासक उपासिकांच्या उपस्थितीत शुक्रवार दिनांक 12ला अंत्यसंस्कार करण्यात आले.
बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि।